उदगीर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उदगीर तालुका बैठकीसाठी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस तथा उदगीर पंचायत समितीचे माजी सभापती प्राध्यापक डॉक्टर शिवाजीरावजी मोरे साहेब, या बैठकीसाठी उपस्थित राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष आदरणीय चंदन पाटील नागराळकर साहेब, उदगीर विधानसभा अध्यक्ष आदरणीय अजित पाटील तोलचिरकर साहेब, सेवादलाचे जिल्हाध्यक्ष कैलासजी पाटील, सेवादलाचे तालुका अध्यक्ष तसेच अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष व या ठिकाणी जमलेले सर्व उदगीर तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी व प्रतिष्ठित सर्व आपण सर्वजण. या ठिकाणी लोकसभेची निवडणूक झाली, त्याच नंतर लगेच चार सहा महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वजण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आपण सर्वजण या ठिकाणी लढलो, आपण प्रामाणिकपणाने लढलो, आपण प्रत्येक मतदाराला बूथपर्यंत पोहोचवलो. पण या ठिकाणी आज जे ईव्हीएमचा घोळ चालू आहे त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार येऊ शकलं नाही. आता मागची मागचे पाढे वाचत न बसता या ठिकाणी आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण सर्वजण कामाला लागण्याच्या दृष्टिकोनातून ही बैठक या ठिकाणी आपण बोलवलेली आहे. या ठिकाणी लोकसभा आणि विधानसभा या निवडणुका नेत्यांच्या असतात, पण स्थानिक स्वराज्य संस्था ह्या तुमच्या आमच्या सर्वांच्या असतात, कार्यकर्त्यांच्या असतात. त्यामुळे आता मागं काय झालं हे न बघता आपण आपल्या निवडणुका लढवल्या पाहिजेत आणि आपण सर्वजण अंग झटकून आता आपण कामाला लागलं पाहिजे. खरं तर मी या ठिकाणी आपल्या सर्व सर्वांच्या समोर मी दिलगिरी व्यक्त करतो की आपण बैठक घ्यायला खूप उशीर झाला, आठ नऊ महिन्याचा कालावधीमध्ये गेला, कारण बरेच आपले सर्वजण कार्यकर्ते हे विधानसभेच्या पराभवानंतर नाराज होते. सर्वांना असं वाटत होतं की आपण काय करून काय उपयोग वाटत नाही, पण आपण जर सर्वांनी हातपाय गाळले तर या देशाची लोकशाही टिकणार नाही. त्यामुळे आपण विरोधी पक्ष म्हणून आपण या ठिकाणी सक्षम आपली भूमिका मांडली पाहिजे, आपण आंदोलनं केली पाहिजेत. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, अतिवृष्टी अतिवृष्टीचा थैमान घातलेला आहे आणि या ठिकाणी आजपर्यंत सरकारची कुठलीच मदत मिळाली नाही. त्यामुळे आपण ही बैठक घेण्याचा उद्देश असा होता की बैठक घेऊन आपण सर्वजण एक एका ठिकाणी येऊन स्थानिक स्वराज्य संस्थेची तयारी तर आपण केलीच पाहिजे, त्याचबरोबर आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या दृष्टिकोनातून आपण आज ही बैठक संपल्यानंतर तहसीलला जाऊन तहसीलला आपण ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्याचं सरसकट कर्ज माफ करावं, आपला खरीप खरीप हंगाम या ठिकाणी पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, त्यामुळे रबीसाठी शासनाने आपल्याला खत व बी बियाणे मोफत पुरवठा करावे. या ठिकाणी आपलं जे धडकनाळ बोरगावला अतिवृष्टीमुळे दरवेळेस आतापर्यंत तीन ते चार वेळा त्या गावाला फटका बसलेला आहे, त्यामुळे त्या बोरगाव गावाचं स्थलांतरित करण्यात यावं, शे विद्यार्थ्यांची फीस माफ करण्यात यावी, काही शहरातले प्रश्न आहेत, या सर्व प्रश्नासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. हे सगळं झाल्यानंतर एक भारतीय जनता पार्टीचे आमदार की लोकांचं लक्ष अतिवृष्टीकडे जाऊ नये, देशातल्या विकास कामाकडे जाऊ नये, लोकांच्या मूलभूत गरजेकडे आपलं लक्ष जाऊ नये म्हणून वाचाळ विहीर सोडलेली आहे त्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने, आणि त्या वाचाळ विहिरामार्फत आपलं मन आपलं मत डायव्हर्ट करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. या ठिकाणी आपण आपले नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्यावरती जे गोपीचंद पडळकर यांनी जी गरळ ओकलेली आहे त्यांना पण आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जोडी मारो आंदोलन पण आपल्याला करायचं आहे. ह्या सर्वच आपण त्रिवेणी संगम या ठिकाणी घडवून आणून आपण ही बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्यामुळं आपण सर्वांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी कामाला लागावं. आणखी आरक्षण सुटलेलं नाही, जे काही आरक्षण सुटल त्या उमेदवाराच्या सोबत आपण सर्वजण राहूया. आपल्या जास्तीत जास्त जागा या ठिकाणी कशा निवडून येतील, कारण लोकसभा आणि विधानसभेचे उमेदवार जरी आपल्या विरोधातले असतील तर स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, या ठिकाणी सर्वसामान्य लोकांची कामं करण्यासाठी त्या सभागृहामध्ये आपले लोकप्रतिनिधी लागत असतात. छोटे छोटी कामं पडत असतात. आमदार खासदाराकडे कुणाचं काम पडतंय, त्यापेक्षा सर्वात जास्त कामं ज्या ठिकाणी आपले पडतात त्या ठिकाणची ही निवडणूक आहे. त्यामुळे आपण सर्वजण या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजे. या ठिकाणी पंचायत समितीला गेल्या वेळेस आपले एकमेव सदस्य आलते प्राध्यापक शिवाजीराव मुळे सर, त्यांच्या माध्यमातून काँग्रेस बरोबर आघाडी करून आपण त्यांना पंचायत समितीच्या सभागृहामध्ये ते सभापती या पदावर विराजमान झाले. त्या कार्यकाळामध्ये गोटे असतील, विहिरी असतील, सर्वसामान्य लोकांच्या घरकुलाचे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आपल्याला कुणाकडे जायची गरज पडत नव्हती ग्रामीण भागातल्या सर्वांना. त्यामुळं या पंचायत समितीच्या सभागृहामध्ये आपली लोक गेली पाहिजेत. नगरपालिकेच्या सभागृहामध्ये आपली लोक गेली तर सर्वसामान्य लोकांना त्रास होणार नाही. नाहीतर आज बघा पंचायत समितीला जेव्हा कुणी अधिकारी बोलायला तयार नाही, तीन चार वर्ष झालं सगळं निर्डावलेत. नगरपालिकेत जावा, कुठलाही कागद आपल्याला मिळत नाही. या नगरपालिकेच्या हद्दीमध्ये कुत्र्याचं थैमान आहे, या कुत्र्याच्या थैमानासाठी सुद्धा लोकांना आंदोलन करावं लागत आहे.
म्हणजे एवढे निर्लज्ज प्रशासन आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या गोष्टीसाठी लढा दिला पाहिजे आणि आपल्या मागण्या आपण रेटून धरल्या पाहिजेत. कारण आज पंच्याऐंशी नव्वद वर्षाचे शरदचंद्रजी पवार साहेब न खचून जाता आपल्यासाठी लढत आहेत. आपण तर सर्वजण तरुण आहोत, आपण पवार साहेबांकडे बघून नव्या उमेदीने आपण सर्वांनी कामाला लागूया. याच ठिकाणी एवढ्यासाठीच आपण या ठिकाणी बैठक बोलवली आहे. या ठिकाणी माझ्या प्रस्ताविकानंतर आपल्या ज्या कुणाला आपलं मत मांडायचं आहे ते आपण मांडू शकता. या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सत्यनारायण काशीनाथ बिरादार, जिल्हा संघटन सचिव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष. सर्वप्रथम उदगीर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते यांची संवाद बैठक ठेवल्याबद्दल मी ज्ञानेश्वर पाटील साहेब, शिवाजीराव मोरे साहेब, चंदन भैया, अजिंताई, गजानन सुराजे साहेब, बनसोडे दादा, सगळ्यांचा आभार मानतो आणि आपलाही आभारी आहे की पाटील साहेबांच्या फक्त एका मेसेजवरती आणि एका फोनवरती आपण सर्वजण जमलेलो आहे. तर विधानसभेचा आपल्या सर्वांना एक अनुभव आहे. मागे चर्चा करताना आम्हाला सहकारी म्हणले की तुम्हाला जर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका जर तुम्हाला लढवायची असेल तर खिशात पैसा ठेवा. तर एक मी गोष्ट वाचलेली होती, पंडित नेहरू जेव्हा त्यांच्या प्रचाराच्या वेळी फिरत होते, एका हॉटेलवरती आले आणि चार पाच कार्यकर्ते त्यांच्या सोबत होते आणि त्यावेळेस असं झालं की सर्वांनी चहा पाणी नाश्ता केला आणि तेवढे पुरेसे पैसे त्यांच्या खिशात नव्हते. तर त्या हॉटेलवाल्याने म्हणलं, साहेब काही हरकत नाही, तुम्ही प्रचार करत आहात, आमचा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे आणि या देशाला दिशा देण्याचं कार्य तुमच्याच हातून होईल. एक माझा साधा एक माझा त्याच्यामध्ये एक हातभार म्हणून मी तुमच्याकडून बिल घेणार नाही. तर मी ही गोष्ट एवढ्यासाठी सांगतोय की जे म्हणतात ना की निवडणुकीसाठी तुम्हाला पैसा लागतोय, तर मला सांगा याच्यापैकी किती लोक प्रचारासाठी पैसे मागणार आहेत? आहे कोणी पैसे मागणारे प्रचारासाठी? झालं ना. एवढी मोठी जर आमची ताकद सर्वांच्या पाठीमागे आहे तर मला वाटतं की प्रत्येक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये शरद पवार गटाने माणूस उभा केला पाहिजे. निवडून येईल का न येईल, त्याच्याकडे पैसा आहे का नाही हे विचार करू नका. फक्त गाव पातळीवरती एवढा मेसेज गेला पाहिजे की शरद पवार पक्ष लयास गेलेला नाही, तो जिवंत आहे आणि तो लढत आहे.
नगरपालिकेमध्येही तोच विचार झाला पाहिजे. नगरपालिकेमध्ये रिझर्वेशन पडल्यानंतर मला वाटते अजून एक बैठक घ्या, सर्वांना आवाहन करा की कोण कोणाकोणाला निवडणूक लढवायची आहे, सर्वांना ताकदीनं त्या वॉर्डामध्ये थांबवा आणि प्रत्येक माणसानं त्याच्या प्रचारासाठी जायला पाहिजे वार्डानिहाय. याच्यामुळं काय होईल की गल्लोगल्ली एक मेसेज जाईल की शरद पवार गट हा लयास गेलेला नाही, तो अजूनही लढत आहे. शरद पवार साहेबांचा एवढा वर्षाचा अनुभव आणि त्यांची कामगिरी आपल्या पाठीशी आहे. पैशाचा विचार नाही, फक्त शरद पवार साहेबांचा विचार महत्त्वाचा आहे. एवढे बोलून मी सर्वांना धन्यवाद करतो.
निवडणुका जे मागचे झाले, षड्यंत्र से श्रेष्ठता सफलता मिल सकती है, षड्यंत्र से सफलता मिल सकती है, लेकिन श्रेष्ठता जो है वो सच्चाई को ही मिलेगी. तो हम सच्चे हैं तो हमें ही मिलेगी. और मला एकच म्हणायचं आहे, उठ बांध कमर क्या डरता है, उठ बांध कमर क्या डरता है, फिर देख खुदा क्या करता है. कंबर कसून तुम्ही आता निवडणुकीला लागा. आपण प्रत्येक आपल्या आपल्या पहिले वार्डात, आपल्या गणात, आपल्या भागात आपल्या पक्ष मजबूत कसा करता येईल.
वक्फ बोर्ड बिल असताना मुस्लिम समाजाचे खासदार किती आहेत? बावीस ते चोवीस. पण याच्या विरोधात मतदान किती झालं? दोनशेच्या वर. तर आपण सर्वजण मिळून या आर एस एस विचारसरणीच्या सरकारला थांबवू शकतो, देशात थांबवू शकतो. तसेच जिल्हा परिषद, पंचायत समिती इथे सुद्धा मान्यवरांनी या गोष्टीचा पण विचार केला पाहिजे. मुळे सर, चंदन भैया, की अल्पसंख्याक समाज जिल्हा परिषदेमध्ये त्याची ताकद कमी आहे, परंतु एखादी अशी जागा जिथे पंचायत समितीमध्ये आपल्या सर्वांच्या ह्याच्यातून येऊ शकतो, अशी ही आखणी आपण आखून सर्व समाजाला सोबत घेऊन नक्कीच विजय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आपण सर्वांनी मिळून ताकदीने आणू व शरद पवार चंद्र साहेब यांचे विचार व त्यांच्या पक्षाला बळकट करू, एवढेच बोलून मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद अमोल भाऊ. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे युवकांचे राज्याचे कार्याध्यक्ष आणि आदरणीय चंदन पटेल आगरकर साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
बराच वेळ झालेला आहे मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांच्या तालुकास्तरीय संवाद बैठकीसाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. त्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित प्रदेशचे सरचिटणीस आदरणीय प्राध्यापक मुळे सर, तालुका अध्यक्ष आदरणीय ज्ञानेश्वरजी पाटील साहेब, तालुका कार्याध्यक्ष आदरणीय अजितजी पाटील, उदगीरचे शहराध्यक्ष आदरणीय अजितजी दायनी, ज्यांचं मार्गदर्शन झालं ते जिल्हाध्यक्ष आदरणीय जाधव सर, अल्पसंख्याकचे तालुका अध्यक्ष आणि आपले सेवा दलाचे तालुका अध्यक्ष बसवराजजी मामा, विशालजी वाघमारे आणि आदरणीय मुक्कावार सावकार आणि उपस्थित ग्रामीण भागातून आलेली सर्वच माझे सहकारी मित्रांनो, खरं तर लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला घवघवीत असं यश महाराष्ट्रात तर मिळालंच मिळालं आणि आपल्या लोकसभा लातूर लोकसभा ही दोन टर्म नंतर काँग्रेसची निवडून आली. त्यातल्या त्यात आपल्या उदगीरमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांनी मिळून आणि शिवसेनेने मिळून जो प्रचार केला लोकसभेमध्ये, तो एवढा उत्तम असा प्रचार आणि सूक्ष्म असा प्रचार होता की आपण इकडल्या बाजूला आमदार मंत्री असताना सुद्धा दोन हजार मताचा फक्त फरक, म्हणजे चौऱ्याण्णव हजार मतं ही उदगीर विधानसभेमध्ये त्यांना पडली होती आणि आपल्याला त्र्याण्णव हजार मतं पडली होती. त्यावेळेस वाटलं होतं की आपण एक योग्य निर्णय घेतलाय आणि आपण योग्य दिशेने जातो असं वाटलं. लोकसभेचा कालावधी ते विधानसभेच्या कालावधीमध्ये आपण खूप सारे मोर्चे, आंदोलनं, निवेदनं, सभा, प्रत्येक गावामध्ये आपण संवाद यात्रा केली आणि खूप चांगलं वातावरणही तयार झालं. मित्रांनो, खूप चांगलं वातावरण विधानसभेच्या फॉर्म भरताना असेल, फॉर्म भरल्यानंतर शेवटच्या पंधरा तारखेपर्यंत वातावरण खूप चांगलं होतं. तिकडच्या विरोधी लोकांकडून मला माहिती मिळाली होती की माझे पंचेचाळीस कोटी संपले तरी माझं वातावरण तयार होत नाही आणि विरोधातल्या पक्षाच्या लोकांचे एक रुपये सुद्धा लागले नव्हते, तर आपलं वातावरण तरी टिकून होतं. पण दुर्दैवाने पाच दिवसामध्ये काय झालं माहीत नाही, वातावरण सगळं बदलून गेलं. आम्हाला वाटायचं की आम्हाला इथल्या लोकसभेत सगळ्यांनाच वाटायचं की ही जागा निवडून येणार, कुठेतरी तुम्ही आम्ही किंवा आम्हीच कुठेतरी कमी पडलो की काय वाटतं आणि आपलं खूप मोठं खच्चीकरण झालं असं मलाही वाटलं. मीही नाराज झालो, मीही खचून गेलो. पण मित्रांनो, शपथ घेऊन सांगतो की आज ही जी संख्या एका फोनवर आणि काहींना फक्त मेसेज केल्यामुळे ही संख्या आली, माझ्याही मनात आणि मलाही ताकद निर्माण झाली. आणि येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका आहेत, नगरपालिकेच्या असतील किंवा जिल्हा परिषदेच्या असतील, मोठ्या ताकदीने आपण लढून लढायलाच पाहिजे. हे जरी एवढं बोलायला सोपं असलं, माझे मित्र सहकारी आदरणीय अजित पाटलांनी सांगितल्याप्रमाणे हेही तितकंच खरं आहे. मित्रांनो, ह्या मतदारसंघामध्ये पैशाचा पाऊस पाडला गेला. मागच्या विधानसभेला तर नाही नाही तेवढे लोकांनी पैसे लुटले. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणलं होतं, शिकला नाही तरी चालेल पण विकला नाही पाहिजे. तसंच आपण मित्रांनो, आपण स्वाभिमानाने आज समाजामध्ये जगतो, कारण इथला समोरचा मला माहित आहे तुम्हालाही प्रत्येकाला काही ना काहीतरी आमिष दाखवण्यात आलं होतं. तसंच इथं मंचावरच्या लोकांनाही आमिष दाखवण्यात आलं.
पण आम्ही स्वाभिमानाने जगलो, स्वाभिमानाने राहिलो. हे दिवस काही जास्त दिवस टिकणार नाही. तिकडे जी आपलीच काही जी सक्षम बनवलेली, आदरणीय अजित पाटलांनी म्हटल्याप्रमाणे सक्षम बनवलेली लोक आहेत ती तिकडे गेले, ती जरी तिकडे गेले असतील तर त्यांची मान आज ही शर्मेने आम्हाला बघताना मान खाली होते, कारण त्यांना लाज वाटते, कारण ते दलाली करून तिथे पैसे कमवतात, कारण त्यांचा मोडगेच दलाल. त्याच्यामुळं आपण स्वाभिमानानं राहायचं. येणारा काळ हा आपला आहे. देशामध्ये राज्यामध्ये जे चाललंय ते सर्वसामान्य लोकांना आवडत नाहीये. अगोदर हिंदू मुस्लिम व्हायचं, आता महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी होतं. आता तर हैदराबाद गॅजेट आल्यावर आता एस टीमध्ये कुठल्या कुठल्या जाती येतील याच्यात मला खोलात जायचं नाही आहे. पण हे सगळं जे आहे ते आपल्याला लक्ष विचलित करण्याचं, विकेंद्रित करण्याचं हे एक षडयंत्र आहे असं मला वाटतंय. कारण आज राज्यामध्ये शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे, ओला दुष्काळ निर्माण झालेला आहे, पण त्याच्याकडे आपलं लक्ष न जाता या सगळ्या जातीपातीमध्ये आपण कसं अडकलो पाहिजे, याच्यात आपण व्यस्त कसं असलो पाहिजे, याची खबरदारी हे सरकार, राज्य सरकार घेते की नाही असं वाटतंय. पण आज आपण हे इथून पुढे ह्या सरकारला, या इथल्या आमदाराला त्याच्या प्रत्येक चुका आम्ही दाखवून देऊ आणि सरकारला जिथं जिथं धारेवर धरता येईल तिथं आपण धरू. कारण ही जी संख्या आहे, मला तर आज आत्मविश्वास देणारी ही संख्या आहे असं मला वाटतंय. येणाऱ्या काळात ह्याच्या दुप्पट तिप्पट आपण असे मोर्चे घेऊ आणि पुढचा जो काळ आहे त्यात आदरणीय मुळे सर असतील, आम्ही असेल किंवा मंचावरची सगळीच मंडळी सक्षमपणे आपल्यासोबत उभे राहू आणि सर्व निवडणुका या ताकदीने लढू, महाविकास आघाडी म्हणून लढू किंवा आपण वेगळे म्हणून लढू, पण लढूया आणि जिंकूया. धन्यवाद.
धन्यवाद पाटील साहेब. मला या ठिकाणी या सत्ताधाऱ्यांसाठी एक सु- म्हण म्हणायची आहे, तुम्ही कितीही लावा शक्ती, तुम्ही कितीही लढवा युक्ती, तुम्ही कितीही करा हल्ला, लय मजबूत शरद पवारांचा किल्ला. मित्रांनो, या ठिकाणी या सत्ताधारी आमदाराने आपल्यावरती अनेक प्रकारचे दबाव आणले तरी एका फोनच्या कॉलवरती आपण एवढे या ठिकाणी सर्व पदाधिकारी जमलेले आहात. यानंतर एक सर्वप्रथम सूचना करतो, मुळे सरांचं भाषण संपल्याबरोबर आपल्याला थोडासा अल्पोपहार करायचा आहे आणि लगेच आपल्याला तहसील कार्यालयाला निवेदन द्यायसाठी द्यायचं आहे. राज्याचे सरचिटणीस आमचे नेते आदरणीय प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव मुळे सर यांना विनंती करतो की आपण ही या ठिकाणी आपलं मत व्यक्त करायचं आहे.
आजच्या या संवाद बैठकीसाठी उपस्थित असलेले युवकाचे नेते चंदनजी पाटील साहेब, या तालुक्याचे अध्यक्ष ज्ञानेश्वरजी पाटील, शहराचे अध्यक्ष अनिलजी रायनी, आमचे विधानसभा अध्यक्ष अजितजी पाटील, सेवा दलाचे जिल्हा अध्यक्ष कैलास पाटील, प्रदेश प्रवक्ते सरचिटणीस श्रीशांतजी वाघमारे, शंकरजी मुक्कावार साहेब, हनीफजी शेख, विष्णू राजगोंड, बसवराजजी महादा, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व युवकांचे अध्यक्ष घोगरे.
शहराध्यक्ष अजय शेटकार, या ठिकाणी जमलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ, आमचे शहराचे कार्याध्यक्ष गजानन सताळकर, ही बैठक आयोजित करण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, सध्याची जी परिस्थिती आहे अतिशय वाईट परिस्थितीमध्ये आपल्या देशातला म्हणा राज्यातला शेतकरी अतिशय वाईट परिस्थितीमध्ये जगत आहे. या निमित्तानं बैठकी होईल आणि एक शेतकऱ्यांच्या हितासाठी आपल्याला सरकारला जाग आणण्यासाठी एक निवेदन देण्यात यावं आणि सत्तेमधले लोक आपलं लक्ष विचलित व्हावं यासाठी काही वाचाळ वीरांना मोठ्या नेत्यावरती बोलायला लावणं, ते जाणीवपूर्वक बोलत आहेत की बाबा एखाद्या तुम्हाला वाटत असेल की अनावधानाने बोलत असतील, पण तसा विषय नाही, ते जाणीवपूर्वक बोलायला लावलं जात आहे. त्याचं मुख्य कारण हे आहे की देशामध्ये आज लोकशाही जिवंत राहील का नाही हा प्रश्न उद्भवतो. शिवशाहू शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं या देशाची जडणघडण होत असताना मुख्य या विचारापासून लोकांना बाजूला सारण्यासाठी मग कुठंतरी धर्माधर्मामध्ये, कुठंतरी जाती जातीमध्ये तेढ करा तेढ निर्माण करायला लावणं या सरकारचा मुख्य उद्देश आहे. सरकार असं काय करत आहे तर देशावरती आज आजच्याच पेपरला बातमी आहे की देशावरती सहा लाख पन्नास हजार कोटी रुपये कर्ज होतं, आज पंधरा लाख पन्नास हजार कोटी रुपये कर्ज या देशावरती झालेलं आहे असं आजच्या पेपरला बातमी आहे. म्हणजे देशावरती दिवसेंदिवस कर्जाचा डोंगर वाढायला लागला आहे आणि एकीकडं शेतीमालाचे भाव अतिशय कमी व्हायला लागले. आपल्याला वाटत असेल की शेतीमालाचे भाव हे सरकारच्या हातात नाही आहेत, पण तसं नसतं. सरकारच्या धोरणावरती शेतीमालाचे भाव अवलंबून असतात. जोपर्यंत आपण बाहेरून देशातून आयात माल करत नाही तोपर्यंत शेता देशातल्या शेतीमालाचे भाव उतरत नसतात. सरकार ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये आपण जर पाहिलं, पूर्वी ऐंशी टक्के जनता ही ग्रामीण भागामध्ये राहत होती, वीस टक्के लोक शहरामध्ये राहत होते. आता त्याचं प्रमाण पंचेचाळीस ते पंचावन्न, ग्रामीण भागामध्ये पंचावन्न टक्के लोक राहतात आज आणि पंचेचाळीस टक्के लोक या शहरी भागामध्ये राहतात. मग सरकारचं धोरण आज जर बघितलं आपण, कोणत्याही शहरामध्ये आपण जर बघितला तर त्या ठिकाणी भाजपची सत्ता मुख्यत्वे करून शहरामध्ये येत असते. भाजपचे आमदार शहरामध्ये जास्त प्रमाणामध्ये निवडून येत असतात. त्यामुळे शहरातल्या लोकांना सांभाळण्यासाठी शेतकऱ्यांचा बळी द्यायचा, शहरातल्या लोकांना अन्नधान्य स्वस्तात मिळालं पाहिजे, शहरातल्या लोकांना सर्व सुविधा कमी पैशामध्ये मिळाल्या पाहिजे. मग काय करायचं, कुणाला तर लुटल्याशिवाय कुणाचं तर भलं होत नसतं. हे सृष्टीचा नियम आहे की एखाद्याची लूट झाल्याशिवाय दुसऱ्याला फायदा होत नसतो. त्या पद्धतीनं हे सरकार ग्रामीण भागातल्या लोकांची लूट करायची आणि शहरातल्या मोठ्या शहरातल्या लोकांचे खिसे भरायची हे धंदा चालवत आहे. एकीकडे आयात निर्यात करत असताना मोठ्या प्रमाणामध्ये कमिशन सरकारला मिळतं, त्यामुळे त्याचाही फायदा त्यांना होतो. आणि आपलं लक्ष विचलित होऊ नये, आपण सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करू नये, यासाठी कुठल्या तरी वाचाळ वीराला बोलायला लावायचं, म्हणजे आपला मुख्य प्रश्न बाजूला राहतो आणि दुसऱ्या दृष्टिकोनातून आपण संघर्ष करायला लागतो. त्यामुळं या ठिकाणी आपल्याला आता सावध होण्याची गरज आहे की फुले शाहू आंबेडकरांचे विचार काय होते. छत्रपती शिवाजी राजांच्या काळापासून आपण पाहतो, छत्रपती शिवाजी राजांचंच राज्य लोकांना आपलंसं का वाटलं, तर त्या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी राजांनी सर्वांना समान न्याय देण्याचा प्रयत्न केला. सर्वांना समान न्याय म्हणजे ज्याचं कर्तृत्व आहे, कर्तृत्वान माणसाला संधी देण्याचं काम, कुणावरती अत्याचार न होऊ देता. आपण जर बघितला तर सर्वसामान्य लोकांच्या हातामध्ये छत्रपती शिवाजी राजांच्या काळात सुद्धा सत्ता होती. ते कशा पद्धतीनं जो कर्तृत्वान आहे त्याला किल्लेदार म्हणून नेमण्याचं काम छत्रपती शिवाजी राजांनी केलं. त्या भागाचं किल्लेदार म्हणजे त्या भागाचा राजा, अशी पद्धत त्या काळामध्ये होते. सर्व नियोजन त्या काळामध्ये अशा पद्धतीने होत होतं. मग त्या, त्या ठिकाणी जातीचा धर्माचा कुठलाही विचार न करता कर्तृत्वान जो असेल मग तो कुठल्याही जातीचा असो, स्पर्श अस्पृश्य असा कुठलाही भेदभाव न पाहता छत्रपती शिवाजी राजांनी ते राज्यकारभार सांभाळला होता. म्हणून जनतेला ते राज्य आपलं वाटत होतं. पुढे काय झालं, शाहू महाराजांनी आरक्षण लागू केलं. म्हणजे शा-, छत्रपती शाहू राजांनी सर्वसामान्यांना न्याय मिळावा, सर्वांना शिक्षण मिळावं, सर्वांना राज्यकारभारामध्ये सामावून घेतलं जावं या उद्देशाने छत्रपती शाहू राजांनी आरक्षण लागू केलं. हेच प्रकार पुढे महात्मा फुलेंनी स्त्री शिक्षणाची चळवळ चालवली. स्त्रिया शिकल्या पाहिजे, स्त्री जर शिकली तर कुटुंबाचा उद्धार करता होते, यासाठी ते धोरण पुढे फुले महात्मा फुलेंनी राबवलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिखाण करत असताना या सर्व बाबीचा अभ्यास घेऊन छत्रपती शिवाजी राजांच्या राजवटीचा अभ्यास केला, शाहू महाराजांच्या राजवटीचा अभ्यास केला, ज्या ज्या काही उणीवा होत्या त्या सर्व भरून काढून सर्व राज्यघटनेचा अभ्यास करून घटनेमध्ये अशी तरतूद केली, सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे, सर्वांना समानतेची वागणूक मिळाली पाहिजे, सर्वांना अधिकार मिळाले पाहिजे आणि त्यात महत्वाचा म्हणजे मताचा अधिकार त्या घटनेमध्ये तरतूद केली गेली. म्हणून आज लोकशाहीमध्ये आपल्याला कुठेतरी मान सन्मान आहे. जर समजा मताचा अधिकार लोकशाहीमध्ये जर आपला नसता तर पूर्वीच्या परिस्थितीपेक्षाही वाईट परिस्थिती आज निर्माण झाली असती. त्यामुळे आता हे सरकार करा काय करायला लागलंय, लोकशाही संपुष्टात आणण्याचं काम करायला लागलंय. आपण जर बघितला मशीन मॅनेज करून जर मतदान होत असेल तर लोकशाही अस्तित्वात आहे का? जर समजा कुणाला वाटत असेल की मशीन मॅनेज नाही तर तुम्ही एक बारकाईनं अभ्यास करा. मशीन जर मॅनेज नसती तर तुम्ही प्रत्येक जिल्ह्याचं मतदानाचं हे बघून बघा. या ठिकाणी लातूर जिल्हा असेल, सगळ्यालाच एक लाख चाळीस हजाराच्या आसपास दोन हजाराचा तीन हजाराचा फरक आहे. म्हणजे सर्व ठिकाणचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात येईल की प्रत्येक ठिकाणचं मतदान समान कधी होत नसतं. एक काही मतदान तिथल्या लोकल जो उमेदवार असतो त्याच्यावरती अवलंबून असतं, त्या ठिकाणची सामाजिक परिस्थिती त्याच्यावरती काही अवलंबून असतं, एखाद्या माणसाच्या चारित्र्यावरतीही काही लोकांचं मतदान असतं, काही लोकांना पक्षाचं संघटन मजबूत असल्यामुळे त्या ठिकाणी मतदान असतं, परंतु सर्वसमान एका लेवलमध्ये सगळ्याला मतदान कधीच पडत नसतं. त्यामुळं त्या ठिकाणी संशय घेण्याला शंभर टक्के जागा आहे. मग राहिला मुद्दा आता आपला स्थानिक स्वराज्य संस्थेचा, तर स्थानिक स्वराज्य संस्था कशासाठी आवश्यक आहे? तर रोजचा दैनंदिन संपर्क आपला कुणाशी येतो? आपल्या सर्वसामान्य गरीब लोकांचा संबंध ग्रामीण भागातल्या पंचायत समितीशी येतो. कुणाचा घरकुलचा प्रश्न असेल, कुणाचा शेततळ्याचा प्रश्न असेल, कुणाचा विहिरीचा प्रश्न असेल, कुणाचा गोट्याचा प्रश्न असेल, कुणाला दुधाच्या जनावराची फाईल करायचं असेल, कुणाला शेळ्याची फाईल करायचं असेल, ज्या ज्या काही बारीक सारीक गोष्टी आहेत या सर्वांचं नियोजन हे पंचायत समितीमार्फत अनेक विभाग आरोग्यापासून ते ज्या ज्या काही मंत्रालयातल्या योजना आहेत त्या सर्व योजना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमार्फत सरकार खाली राबवत असतं. एखाद्या मोठ्या व्यक्तीचं काम त्या ठिकाणी कधीही पडत नाही. मी जेव्हा पंचायत समितीला सभापती म्हणून काम करत होतो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की या ठिकाणी काम पडणाऱ्या माणसाची संख्या जी आहे दारिद्र्य रेषेखालील अतिशय गरीब असलेल्या माणसाचं, म्हणजे ज्यांना कुणाला आधार हवा आहे अशा सर्वसामान्य माणसाची त्या ठिकाणी कामं पडत असतात. तहसीलमध्ये कुणाचं काम पडतं, कुणाला तर जातीचा दाखला पाहिजे असतो, कुणाला तर उत्पन्नाचं प्रमाणपत्र प्रमाणपत्र पाहिजे असतो, कुणाला एस बी सी असेल, ज्या ज्या काही सरकारमध्ये लागणाऱ्या योजना आहेत त्या योजनेचं काम करत असताना त्या ठिकाणी सर्वसामान्याचं काम पडत असतं. नगरपालिकेमध्ये सर्वसामान्य लोकांचं काम पडत असतं. शेतकऱ्यांना ज्या ज्या काही योजना मिळतात त्यांचं काम पंचायत समितीमध्ये पडत असतं. ज्या ज्या काही योजना सरकारच्या लाभवल्या राबवल्या जातात त्या सर्व योजना राबवत असताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मार्फत राबवल्या जातात. अशा सर्वसामान्य लोकांचं काम पडणाऱ्या ठिकाणी जर आपले लोकप्रतिनिधी असतील तर त्या ठिकाणी आपल्याला मदत होऊ शकते, आपलं काम मोफत होऊ शकतं. ज्या ठिकाणी गरिबाची पिळवणूक होते त्या ठिकाणी लोकांना जर आधार हवायचा असेल तर या सभागृहामध्ये आपली माणसं गेल्याशिवाय त्या ठिकाणी त्या लोकांना आपला आधार मिळू शकत नाही. मी धडकना आणि बोरगावला गेलो होतो, त्या ठिकाणी लोकांचं अतिशय अतोनात असं नुकसान झालंय. पिकाचं नुकसान असेल, कोणाच्या शेळ्या वाहून गेल्या असतील, म्हशी वाहून गेल्या असतील. मी तहसीलदारला आणि डेप्युटी कलेक्टर साहेबाला बोललो की साहेब, या लोकांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. शासनाच्या योजनेमार्फत, शासनाच्या कोणत्या योजना, दुधाळ जनावरांची योजना शासनाकडे आहे, शेळ्या मेंढ्या पालन करण्याची योजना शासनाकडे आहे, कुक्कुटपालनाची योजना शासनाकडे आहे, त्या योजनेला अनुदान मिळतं. मग या योजना अनुदानाच्या योजना असल्यामुळे या योजना त्या गावासाठी राबवाव्यात आणि त्या लोकांना ज्यांचं नुकसान झालंय त्यांना म्हशी असतील, शेळ्या असतील, कुक्कुटपालन असेल याचा आधार द्यावा. तेव्हा त्या ठिकाणी सांगितलं गेलं की आता शासनाची ऑनलाईन करण्याची योजना सध्या बंद आहे. मला सांगा, शासन जर सर्वसामान्यांसाठी काम करत नसेल तर हे काम कुणाचं आहे? लोकप्रतिनिधींचं हे काम आहे की शासनाला, शासन म्हणजे काही कुठलं देव नाही.